ज्वारीची भाकर बनवूया आपण आज. इथं मोठं ताट नसल्यामुळं आपण याच्यावर थापू भाकर. त्याच्यामध्ये चुरायचं पीठ असं घालायचं. थोडं हे काय म्हणतात तुमच्याकडे याला? आम्ही याला आदन म्हणतो, आदन किंवा वनवणी. वनवणी कोणी काय म्हणते तर कोणी काय म्हणते. त्याच्याकडे असं म्हणतात. असं गरम उकळून पाणी घेतल्यावर थोडंसं भाकरी आहे ना, मोडत नाही, चिकन येतात आणि छानपैकी बनतात. त्याच्यामुळं थोडंसं पाणी उकळी येईपर्यंत घेतलं, म्हणजे जेवढं लागतं तेवढं त्या प्रमाणात. काय आम्ही दोघीच आहोत, माझी मैत्रीण आणि मी, त्याच्यामुळे मी थोडंसं घेतलं आहे बघा, म्हणजे अर्धा ग्लास घेतला आहे. अर्धा ग्लास पाणी उकळून घेतलं, पिठामध्ये टाकलं. हे बघा, त्याचं भाकर बनवते गरम गरम भाजायला. गॅस कमी करू का थोडा?
चिकन येईपर्यंत, त्या पिठाला चिकना येईपर्यंत थोडंसं असं मळून घ्यायचं. पिठाला चिकनाई आली पाहिजे, म्हणजे कसं भाकर छान येते, बनवता येते. आली का? माझं व्हायला बघ रेडीमेड. ते पर्यंत करून टाकावं म्हणलं भाकर तर. भाईचं बघताय. तिकडं कपड्यावर तिकडे.
अयो, पूर्ण गादी टाकली.
हो बाई. चला तर आमची आज पार्टी आहे बघा. पार्टी बनव.
रूमला कोणी जर आहे ना, रूमला काय ठेवायचं आहे होय?
होय.
माणूस आहे तिथं घेऊन जा.
चालतंय.
खोबरं आणलो. लसण, कांदा.
लसण गिसण होतं, कांदा होता, पण खोबरं नव्हतं बा आपल्याकडं. आणायला मग होतं म्हणा.
कुठली आणली आहे ना अर्ध.
तेवढं म्हणले ना, बिर्याणीला तेवढं लागणार ना दोनच.
पाव किलो आणलं असतं तर.
दोन माणसाला किती लागते?
अरे.
ते काढ. हे इकडचं खालचं आलं असेल की, आलं असेल. चालू आहे की बटन.
हो. अवघड ताप आहे तुला.
फॅन लावला नव्हता, कूलर लावलं होतं. थोडंसं घर आज ऊन पडलं ना ग, त्यामुळं फॅन कूलर थोडं थंडी हवा येते म्हणून. Going to house.
<laughs>
आमची लय भारी आता रेडी चालू आहे तयारी.
कापायला काहीच नसं आहे की ताई?
इळा असेल ना, इळा नाही तर इळा
हा, इळा नाही की ते.
चाकू नाही, इळा नाही.
चाकू आहे, चाकू.
हा.
मग जमते मग. आम्ही चाकू वापर केला.
तेच म्हणालो.
पातेलं आणलो नाही, बस होते की.
हाय की, बस होती.
दोघीला किती लागायला निघाले. आला का?
तो वाघ आलो म्हणलं, वाघ.
देवदास पाटील. माय मला मोबाईल पाडली ना.
मा मी बघलोच नाही, मी काय की मी आणणार.
ते चालू आहे काय तो लाईव्ह?
हा.
लय स्वयंपाक चालू आहे.
लाईव्ह ना तुम्ही मोबाईलच जाते
हो, आता काय खरं नाही वाटायले मला बी.
माय 1 GB डाटाच टाकावं माय.
मजा संपल्यावर येत.
आता काय करायचं, इथं 5G येते वर.
झिरो आहे बॅलन्स, काहीच नाही नीट.
मोबाईलचं बॅलन्स संपलं काय?
नाही.
मग आता संपलं 5G येते आता ऑटोमॅटिक.
चलते आपोआप.
हां, 5G म्हणजे ऑटोमॅटिक त्यांना आता फोन कर.
आम्हाला काम बर, आम्हाला काम.
काय माहित तसलं.
5G हे आता कुठंच 5G चालला झाले म्हणलो नेटन.
पाहिजे पाहिजे कुठे येते ते. हो.
आणि म्हणलं तेवढं सरना गेलं तर उकळीला खायचं म्हणले आधी मस्त वाट्यात काढू काढू म्हणले, मग काय फोडणी द्यायची म्हणले. बेकार नको ताई.
चार करत होती, दोन खाईना काय.
भात घालू ता की.
आता घा आणली ता घाल उलूसी ता घालता.
आणले एक वाटी.
नाही झालं उग निमित्ताला.
हम्म.